Latur जिल्ह्यात विजेचा कहर, वीज पडून तिघे ठार तर पाच म्हशी दगावल्या. लातूर जिल्ह्यात आज झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाबरोबर वीज कोसळून तिघे ठार तर पाच म्हशी दगावल्याची घटना घडली. चाकूर तालुक्यातील महाळंगी, तालुका चाकूर येथे 26 मे रोज रविवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास वीज कोसळून शिवाजी नारायण गोमचाळे, अंदाजे वय 35 वर्ष व ओम लक्ष्मण शिंदे, अंदाजे वय 30 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर शिवणखेड, तालुका चाकूर येथील श्री प्रभुरामा कोपले यांची म्हैस झाडाखाली बांधली असता वीज कोसळून मयत झाली आहे. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील बळीराम व्यंकट हनुमंते, वय 35 वर्ष यांच्या अंगावर आंब्याचे झाड पडून ठार झाले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व वडील आहेत. तर शेळगी, तालुका निलंगा येथील शेतकरी दत्तात्रय गोविंद रोडे यांची म्हैस वीज पडून ठार झाली आहे. शिरूर तालुक्यातील हलकी येथे 26 मे रोज रविवारी 5 वाजता श्री गंगाधर माधवराव बामणकर यांची एक म्हैस वीज पडून मयत झाली. लातूर तालुक्यातील तांदुळजा येथे वीज पडून ईश्वर सराफ यांची एक म्हैस आणि मौजे काटगाव, कृष्णानगर तांडा, तालुका लातूर येथील विठ्ठल राठोड यांची म्हैस वीज पडून मयत झाली आहे.